गुडघेदुखी, संधिवात, सायटिका, खाली उठण्या बसण्यास त्रास होत असेल तर अशा वेगवेगळ्या व्याधींमुळे बऱ्याचदा व्यायाम करण्याची इच्छा होत नाही. परंतु आजच्या या व्हिडिओमध्ये सर्वांना जमतील असे खुर्चीचे सूक्ष्म व्यायाम करणार आहोत, जेणेकरून या व्याधी आपण सहज दूर करू शकतो. तर अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्ते, मी कोमल पाटील, Swasthaanandam_Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रत्येक नवीन व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल नोटिफिकेशन जरूर प्रेस करा. हे व्यायाम सुरू करण्याआधी सर्वात महत्त्वाची गोष्ट आपण जाणून घेतली पाहिजे की आपण आपल्याला आरामदायक असेल अशा खुर्चीवर हे व्यायाम करायचे आहे आणि शक्यतोवर साईडला हँडल नसलेली खुर्ची आपण व्यायामाला घ्यायची आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्यायाम करताना पायाखाली एक आसन घेऊन किंवा मॅट ठेवूनच आपण हे व्यायाम करावेत. तर हे व्यायाम तुम्ही खुर्ची नसेल तर तुम्ही बेडवर बसून देखील अगदी सहज करू शकतात. तर सुरुवात करूयात. तुम्हाला प्रत्येक व्यायाम प्रकार हा व्यवस्थित समजावा यासाठी चेअर या पद्धतीने अलाइनमेंट केलेली आहे. तर पाठीचा कणा सरळ ठेवा, श्वास घेत पायाचे बोटे आत, श्वास सोडत खाली प्रेस करा. कंटिन्यू. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. खूप छान. जर व्यायाम करताना आपले पाय किंवा गुडघे दुखत असतील तर तुम्ही हळूहळू तुमच्या पद्धतीने तुम्हाला शक्य असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता पुढचा व्यायाम, श्वास घेत पायाचे पंजे आत आणि बाहेर स्ट्रेच करा, श्वास सोडत, श्वास घेत आत, श्वास सोडत बाहेर. 2 3 4 5 6 7 8 9 10. आता पायाचे घोटे पूर्ण गोल फिरवा. 1 2 3 4 5 6. आता हेच विरुद्ध दिशेने 6 5. आरामात खुर्चीवर बसून तुम्हाला शक्य असेल त्या पद्धतीने हळूहळू करा. 5 4, 3, 2, 1. खूप छान. हळूहळू पाय रिलॅक्स करा. आता पुढचा व्यायाम करणार आहोत. त्यासाठी थोडं पुढे यायचं आहे. पाठीचा कणा सरळ आणि आपल्या उजव्या मांडीला या पद्धतीने पकडून घ्यायचा आहे. दोन्ही हात एकमेकांमध्ये इंटरलेस करायचे आहेत. श्वास घेत हळूहळू गुडघ्याला सरळ आणि खाली. 1, श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हळूहळू तुमच्या पद्धतीने तुम्ही काउंट हळूहळू करू शकता. आता पायाला गुडघ्यातून गोल फिरवा. 1, 2, 3, 4, 5. अपोजिट. 5, 4, 3, 2, 1. आता हाच उजवा पाय आपण डाव्या मांडीवर ठेवूयात. पाठीचा कणा सरळ ठेवा. उजवा हात उजव्या गुडघ्यावर आणि डावा हात आपल्या उजव्या पंजावर ठेवायचा आहे. श्वास घ्यायचा आणि श्वास सोडत सोडत पायाला खाली प्रेस करत हळूहळू पुढे झुका. जिथपर्यंत ताण देणं तुम्हाला शक्य आहे तिथपर्यंत पुढे झुका. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Slowly relax. उजवा पाय रिलॅक्स करा. याच पद्धतीने आपण डाव्या पायाला करूयात. डावी मांडी या पद्धतीने पकडून घ्या. श्वास घेत समोर स्ट्रेच करा. श्वास सोडत खाली. 1, 2, 3, 4. घाई न करता जसं तुम्हाला शक्य आहे त्या पद्धतीने करा. 5, 6, 7, 8, 9, 10. आता गुडघ्यातून पाय गोल फिरवा. 1, 2, 3, 4, 5. सरावाला एन्जॉय करा. विरुद्ध दिशेने 5, 4, 3, 2, 1. आता हाच डावा पाय उजव्या मांडीवर ठेवा. डावा हात डाव्या मांडीवर आणि उजवा हात डाव्या पंजावर ठेवा. श्वास घ्या आणि श्वास सोडत पायाला खाली प्रेस करा आणि थोडं पुढे झुकण्याचा प्रयत्न करा. जिथपर्यंत ताण देणं तुम्हाला शक्य आहे तिथपर्यंत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Very good. आणि रिलॅक्स.
अतिशय सोपे व्यायाम आहेत, सर्वांना सहज जमतील. यांचे काउंट तुम्ही हळूहळू तुम्हाला तुमच्या वेळेनुसार तुम्ही वाढवत न्या. त्यानंतर पुढचा व्यायाम करणार आहोत. त्यासाठी याच पद्धतीने बसायचं आहे. जितकं कमरेत अंतर आहे तितकंच पायांमध्ये अंतर घ्या. दोन्ही हात एकमेकांसमोर, श्वास घ्यायचा, श्वास सोडत डावा हात उजव्या गुडघ्यावर आणि उजवा हात मागे या पद्धतीने ट्विस्ट करा. उजव्या खांद्यावरून मागे पहा. श्वास घ्यायचा, श्वास सोडत डावीकडे. 2 3 4. जितका तुम्हाला पीळ देता येईल आपल्या पोटाला, कमरेला, तितकं पीळ देण्याचा प्रयत्न करा. यामुळे तुमचं पचनशक्ती वाढते. 4 5. रक्तातील साखर वाढलेली असेल तर तेही कमी व्हायला मदत होते. 6 7. श्वासासोबत करा, श्वास घ्या, श्वास सोडत मागे. 8 9 10. खूप छान, अतिशय सोपे व्यायाम आहेत, वाढवत न्या नक्की. आता पुढचा व्यायाम करणार आहोत. त्यासाठी दोघी पाय एकमेकांना जोडून घ्या आणि मागे टेकून बसा. श्वास घेत दोन्ही हात मागे, पाय समोर स्ट्रेच करा आणि थोडं मागे जाण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला पाठीवर छान ताण येईल. श्वास घ्या, श्वास सोडत खाली, श्वास सोडत पायाचे पंजे बाहेरच्या दिशेने, हात मागे, श्वास सोडत खाली. हळूहळू व्यवस्थित पहा आणि त्या पद्धतीने करा. श्वास घ्या. यामुळे आपल्या जे गळ्यात असणारी थायरॉइड ग्रंथी आहे त्याला देखील छान व्यायाम होतो. श्वास घेत मागे, श्वास सोडत खाली. 4 5 6 7 8 9, 10 and hold. 1, 2, 3, 4, 5. श्वास सोडत रिलॅक्स. अतिशय उत्तम असा स्ट्रेच आहे. यामुळे आपल्या गळ्याला, हातांना, खांद्यांना, पूर्ण कमरेपासून पूर्ण खाली पाय, पूर्ण शरीर हे स्ट्रेच होतं आणि त्यामुळे वेगवेगळ्या व्याधी कमी व्हायला सहज मदत होते. आता पुढचा व्यायाम करणार आहोत. त्यासाठी जितकं कमरेत अंतर असेल तितकं पायांमध्ये अंतर घ्या. उजवा हात डाव्या मांडीवर आणि डावा हात या पद्धतीने कानाजवळ घ्या आणि उजव्या बाजूला स्ट्रेच करा. श्वास घेत सेंटर, श्वास सोडत उजवीकडे. 1, 2, जसं तुम्हाला शक्य आहे तितकं बेंड होण्याचा प्रयत्न करा. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and hold. 1, 2, 3, 4, 5. Slowly relax. आता सेम तेच आपण अपोजिट साईडने करणार आहोत. डावा हात उजव्या मांडीवर, उजवा हात कानाजवळ. श्वास सोडत डावीकडे, श्वास घेत सेंटर. 1, 2, 3. यामुळे साईडला अतिशय छान स्ट्रेच मिळतो, त्यामुळे साईड चरबी कमी व्हायला देखील मदत होते. 3, 4, श्वासासोबत करा. 5. बऱ्याचदा व्यायाम करत असताना चक्कर देखील येऊ शकतात, त्यामुळे डोळे तुम्ही उघडे ठेवून व्यायाम केले तर ते तुम्हाला सोयीस्कर होईल. 6, 7, 8, 9, 10 and bend, hold. 1, 2, 3, 4, 5. Slowly relax. पुढचा व्यायाम करणार आहोत. त्यासाठी दोन्ही हात या पद्धतीने गुडघ्यावर ठेवा, पाठीचा कणा सरळ ठेवा, खांद्यांना कानाजवळ नेण्याचा प्रयत्न करा. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. यात कोपर आतल्या बाजूला ठेवण्याचा प्रयत्न करा. कोपर बाहेर गेल्यावर आपल्याला जो मिळणारा फायदा आहे तो मिळणार नाही, त्यासाठी कोपर आत ठेवा. श्वास घेत खांदेवर, श्वास सोडत खाली. 1, यामुळे खांद्यांच्या नसांना खूप छान व्यायाम होतो. 2, 3, 4, 5, 6. आता हेच अपोजिट डायरेक्शनने मागून पुढे यायचं आहे. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. 6, 5, 4, 3, 2, 1. खूप छान व्यायाम करणार आहोत. दोन्ही हात या पद्धतीने खांद्यांच्या सरळ रेषेत, मूठ बंद करायचे आहे, अंगठा बाहेर. श्वास घेत खांद्याला स्पर्श करा, श्वास सोडत समोर. 1, श्वास घ्यायचा, श्वास सोडायचा. 2, 3, 4, 5, 6, 7. एन्जॉय करा सरावाला. 8, 9, 10. खूप छान. समोर हातांना स्ट्रेच करा, हाताची बोटं आत बाहेर करा या पद्धतीने. 1, 2, अंगठ्याला आत घेऊन तुम्ही या पद्धतीने देखील करू शकता. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हाताला मुंग्या येत असतील, हातांची शक्ती कमी झाल्यासारखी वाटत असेल तर त्यात हे व्यायाम अतिशय उपयुक्त आहेत. दोन्ही मूठ एकमेकांना जोडून घ्या आणि गोल फिरवा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हेच विरुद्ध दिशेने. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. रिलॅक्स. आता मानेसाठी व्यायाम करणार आहोत. त्यासाठी हळूहळू मानेला समोर, हळूहळू मानेला वर घ्या. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. 1, 2. जर मानेसंबंधी त्रास असतील, सर्वायकल यासारखे त्रास असतील तर मानेला खाली घेऊ नका. 3, 4, 5. आता मानेला पूर्ण गोल फिरवा, डावीकडून उजवीकडे. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. 1. सर्वायकल असेल, मानदुखी असेल तर मानेला अर्धवर्तुळ आकारात फिरवा, डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे. बाकी सर्वांनी पूर्ण गोल फिरवा. 2. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. 3, तुम्हाला जसं शक्य असेल त्या पद्धतीने करा. 4. यामुळे मानेतील ज्या काही नसा आहेत त्या पूर्ण मोकळ्या व्हायला मदत होते. बऱ्याचदा चक्कर देखील येतात, त्यामुळे डोळे उघडे ठेवून हे व्यायाम करा. आता उजवीकडून डावीकडे 5 4 3 2 1. रिलॅक्स. असे हे पायाच्या बोटांपासून मानेपर्यंत हे सूक्ष्म व्यायाम, जेणेकरून आपले जे जॉईंट्स आहेत त्यांना छान व्यायाम मिळेल. त्यांच्यातली सूज, थकवा किंवा गुडघेदुखी असेल, खाली उठण्या बसण्यास त्रास असेल, पूर्ण शरीरात वेदना होत असतील तर हे व्यायाम अतिशय उपयुक्त आहेत. त्यासाठी सर्वांनी हे व्यायाम रोज करा आणि तुम्हाला जसं जसं शक्य आहे त्या पद्धतीने हळूहळू त्याचे 10, 20 असे काउंट नक्की वाढवत न्या. तुम्हाला 7 दिवसातच त्याचा फरक दिसेल. आता या व्यायामांसोबतच एक अतिशय महत्त्वाचा प्राणायाम आहे, तो म्हणजे अनुलोम विलोम. याचा सराव देखील तुम्ही 5 मिनिटापासून सुरुवात करा. तर तो कसा करायचा आहे, त्यासाठी पाठीचा कणा सरळ ठेवा, डाव्या हाताची या पद्धतीने चिन मुद्रा आणि उजव्या हाताची विष्णू मुद्रा. उजव्या नाकपुडीला बंद करा, डावीकडून श्वास आत घ्या, डाव्या नाकपुडीला बंद करा, उजवीकडून सोडा. पुन्हा उजवीकडून श्वास आत घ्या, उजव्या नाकपुडीला बंद करा, डावीकडून सोडा. या पद्धतीने हा एक राऊंड पूर्ण होतो. तर असा आपल्याला 10 ते 11 राऊंड कमीत कमी 2 ते 4 मिनिटे हा प्राणायाम रोज करायचा आहे. यामुळे देखील शरीरात ऑक्सिजन लेवल वाढते, शरीराचे दुखणे कमी व्हायला नक्कीच मदत होते. त्याच पद्धतीने तुम्हाला जर झोप येत नसेल तर त्याला देखील हा प्राणायाम अतिशय उपयुक्त आहे. तर या प्राणायामासोबत हे व्यायाम, हे सूक्ष्म व्यायाम खुर्चीवर बसून तुम्ही सहज करू शकता. रोज रात्री झोपण्यापूर्वी हाताला, पायांना, गुडघ्यांना तेलाने, खोबरेल तेलाने किंवा तिळीच्या तेलाने मसाज करा. शक्य असेल तर घाण्याचे तेल वापरण्याचा प्रयत्न करा. तसेच हॉट पॅडचा देखील वापर करा, त्याने देखील तुम्हाला फायदा होईल. तर असे रुटीन तुम्ही 7 दिवस फॉलो करा, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. तुम्हाला मिळालेला अनुभव नक्की शेअर करा. तसेच तुमचा आहार देखील सकस ठेवा, घरचे खा, बाहेरचे खाणे टाळा. त्याचप्रमाणे उत्तम झोप घ्या, 7 ते 8 तासाची झोप घ्या, जेणेकरून ज्या व्याधी आहेत त्या आपल्या दूर होतील. झोपण्याआधी स्क्रीन टाईम टाळा.
तर आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच उपयुक्त ठरेल. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजूनही बेल नोटिफिकेशन प्रेस केली नसेल तर नक्की प्रेस करा, म्हणजे येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया पुढच्या अशा माहितीपूर्ण व उपयुक्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, स्वतःची काळजी घ्या आणि योग करा. हरिओम.